मालाड पश्चिमेतील वानेला तलावात रविवारी दुपारच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी अंदाजे साडेचार वाजण्याच्या सुमारास तीन अनोळखी तरुण तलावात पोहत होते. त्यातील अर्जुन कुमार राजकुमार राम, वयवर्षे तेवीस, राहणार साईनगर मढ, हा तरुण अचानक पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच साई स्पोर्ट्स क्लबचे सदस्य आदिल सादवेकर यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. तसंच अग्निशमन दल आणि मालवणी पोलिसांनी संयुक्तपणे शोध मोहीम सुद्धा राबवली. अखेर सायंकाळी सहा वाजल्यानंतर अर्जुन कुमारचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये मात्र तीव्र नाराजी व्यक्त होत आहे, कारण या तलावात यापूर्वीही चार ते पाच लहान मुलांचा बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर गंभीर प्रश्नही उपस्थित केलेत. वानेला तलावाचं काम माजी खासदार गोपाल शेट्टी यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. हे काम ताजमहाल तयार करण्याएवढा कालावधी तब्बल तीन ते चार वर्षे चाललं, अशी नागरिकांची टीका आहे. दरम्यान भाटी गावातील दुसऱ्या तलावाचं कामही तशाच पद्धतीनं करण्यात आलं होतं. मात्र त्या तलावाचा फायदा नागरिकांना होताना दिसत नाही. तिथेही याच घाणीचं प्रचंड साम्राज्य असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे तलाव परिसरात सुरक्षात्मक उपाययोजना, चेतावणी फलक आणि संरक्षण कुंपण उभारण्याची मागणी केली आहे, जेणेकरून पुढील अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची जीवितहानी आपल्याला टाळता येईल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत महाराष्ट्र, मालाड, मुंबई.